बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द स काकडे लिखित एक कथा, शाप. कडाक्याच्या थंडीत म्हाताऱ्या चंद्राकाकूचं सारं थकलं भागलं शरीर पार गारटलं होतं, आकडून गेलं होतं. काकूला आपल्या अंगावरची फाटकी तुटकी वाकळ सोडावीशी वाटत नव्हती. ती अंगाला तिनं बुजगारून घेतली होती. मोकाट थंडी, त्यात हे असलं पाऊणशे वर्षाचं जीर्ण शरीर, सुरकुत्यांनी साऱ्या शरीरावर जाळं पसरलेलं, लटालटा कापणारे हातपाय, थंडीत पायाच्या टाचाडांना पडलेली खोलवर भेगाडं, त्यात पाठीमागं तिच्या सुनेचा जीव घेणा काच तिला पार नकोसं झालं होतं. आपलं सरण केव्हा ढनाढना पेटतंय ह्याची काकू मोठ्या आशेनं वाट पाहत होती. पण तो तिचा सुदीन येत नव्हता, उगवत नव्हता. लाख मोलाचा प्यारा जीव, पण काकू त्याला देवाजवळ परत करायला तयार होती. पण देव मोठा हटेला, तो काकूकडं पाहायलाच तयार नव्हता. काकू जगत होती, मरण येत नव्हतं म्हणून जगत होती. त्या कडाक्याच्या थंडीत जाळानं ढणढणणाऱ्या चुलकांडापुढं पाय फाकून बसावं, नागिनीच्या जिबलीगत सळसळणाऱ्या आगीच्या ज्वाला अंगावर चटका लागेपर्यंत घ्याव्यात, त्यात थाळावर वाफा टाकणारा गरम गरम गवत्या चहा नरड्याला चटका बसोस तोवर घटाघटा गुटोसावा, असा विचार करून थकीस्त काकू आपल्या चमक निघणाऱ्या दोन्ही गुडघ्यांपैकी एकाच्या वाटीवर हात रेटून मोठ्या कष्टानं कणत कुथत उठली. लटपटत्या पायाने ती पडक्या पडवीतून बाहेर पडली. चिपाडलेल्या डोळ्याने रस्ता निरखी ती नव्या घराकडे पाठीचं कुबड सांभाळत काठी टेकवत आली. नव्या घरात मामला थंड होता. काकूचा एकटाच असला मुलगा बापू कोंबडा आरवायलाच थैमान नंद्या बैलांना घेऊन बाबळबनात चारायला गेला होता. दोन्ही बैल हत्तीगत तब्येतीनं लोळ व्हावीत म्हणून त्यानं त्यांना चारणी सुरू केली होती. त्यासाठी बाबळबनातल्या दोन एकरातलं इरवाडणी बाटूक चारायला लागला होता. उन्हाळ दिवशी इरवाडाचं भूस होईल, कोरडा चारा होईल याची त्याला पर्वा नव्हती. बापूची बायको तरी काय, ती पण बेपर्वाईनं वाकळीवर उत्तानी पातानी लोळत पडलेली. तिला तिच्या फाटलेल्या लुगड्याची पण सूद नव्हती. तिचं पोर तिचा बुचडा सुटून मोकळ्या झाल्या झिंज्या खसाखसा वडीत होतं. सुनेचा तो इदरा अवतार पाहून काकूच्या मस्तकात तिडीक उठली. सुनीला गदा गदा हलवीत ती बोलली, जय रे, ए पोरी, जय रे.
पण काकूवर नेहमीच कुत्र्यागत ख्यासकन दाती येणारी सून काही उठली नाही. काकू तशीच मग हाताशी होऊन सुनेच्या उशाशी लय केंदूळ टप ढाळत बसली. मग अशी आईच्या झिंजाशी खेळणारं पुवार आता बाजूला होऊन शेणानं सारवल्या भुईवर मुतून घाण करीत होतं. मुतानं ओलं झालेलं भुईचं पोपडं काढून तोंडाला लावत होतं. सुनेचा तो अवतार, नातवाचं ते खाणं काकूला देखवलं नाही, पण ती काहीच करू शकत नव्हती. बापू रानात गेला होता. बापूच्या गैरहजेरीत सारी सत्ता सुनकडे. तिचं सासूपणाचं चार दिवस तिला दाखवता येत नव्हतं. ती गपगुमान बसली. खरं पाहता चंद्राकाकूची अगोचर सून झोपली नव्हती. झोपेचं सोंग घेऊन पडली होती. रोज पहिल्या कोंबड्याला उठून जात्याला तंगड्या देऊन दळण दळणारी ही बया अजून पतूर कशी पसरून राहिली? डोळ्यावर कातडं ओढून कशाला गेली? थोडा वेळ हा असाच गेला. तिच्या सुनेनं डोळ्यांचं कातडं काहीसं मागं ओढून डोळं किलकिलं केलं तर सासूची बलामत उशालाच ठिय्या देऊन बसलेली. मग ती तरी का उठली? पडली की तशीच. काकूला तरी चहाची तल्लप झालेली. जय रे, ए पोरी, जय रे, उठ की ग, एका झोपेचं सोंग घेऊन पडलीस. अं असं करून ती कणली, कूस बदलली, पण उठायचं नाव नाही. अगं तू हे लुगडं कोणीकडं, तू ह्या पोर कोणीकडं? बैट्या बैलाच्या शेपटीला एखाद्यानं कडकडून चावावं आणि त्यानं धडपडून उठावं तशी तिची सून उठली. तिचा पदर जाग्यावर नव्हता. डोक्यावर केसांचं ते शिपतार पिंजारलं हळळीसारखीच ती दिसत होती. काकूकडं तिनं जळत्या नजरेनं पाहिलं. तिला हडळ म्हणाली न झाली हडळ ती. का तुमचा जीव उलता पालता होतोय? का चुना लावून वरडायला लागलाय? मशेरीची डबी हातावर अर्धी करून मशेरीचा बोकना भरून ती फुतकारलीच. ए पोरी, तुझा अवतार बघवत नाही ग. का, काय झालंय? कोणी पाहुणा आला ना त्यानं तुझा अवतार पाहिला तर तो काय म्हणेल? काय म्हणेल तो मुर्दा? घासल्यात ओतलं त्याच्यावर डबाभर. ते ऐकलं आणि काकू दणारलीच. सुनेचा हा आजचा अवतार, त्या अवतारात ती चिडी चिप्प झाली. बापू असला की ही सून तिचं काहीतरी ऐकायची, पण घरात नसला की तिचा हा उलटा आवाज. रोज हा असा तिचा पान उतारा. जय रे, हे पोरी, ती किलवानी बोलली. तिला चहाची अनिवार्य ओढ लागलेली, पण तिला हे डायरेक्ट सांगायचं कसं? का जीव तडपडायला लागलाय? जरा बाहेर बघ. काय बघू मी? समदी वाडी चहा पाणी घेऊन कामाला लागली आणि आपण.
आपण आपलं काय काम बी नका आपल्याला. अगं पर चहा प्यायला पाहिजे हे सांगायची बी तिला भीती. का उलटा आलाय त्या जुन्या घरात नाही ह्या नव्या घरात? मरा की तिकडच. काकूला चहाचं पाणी नरड्याखाली लोटल्या बिगार जीवाला चैन वाटणार नव्हती. मग लोचटपणे बोलली, मी चहासाठी उलटा आली बघ इकडं. मग झालं, उठ. आजच्याला चहा नाही पडाळीत. का चहा नाही आज? चहा करायचा असता तर मगाशीच नसता का तुमच्या मड्यावर पुजला? म्हणजे म्हणजे डोंबल कळलं? कारण तर सांगशील चहा न करण्याचं. चहाचं सामान नाही पडाळीत उलसक बी. खरं सांगतीस का खोटं सांगतीस? मी का ह्याला दाटून सांगू का खोटं सांगू? काकूची सून ते सारं खोटं सांगत होती. बापून कालच उमरच्या बाजारातून काळा मिच्चू गुळ आणला होता. चहाच्या भुकीचा पुडा बी आणला होता. सुपारीच्या खड्या एवढा गुळाचा खडा देखील त्यानं तिच्या दात नसल्या बोळक्यात चगळाय दिलता. त्या सामानावरून काकून आपला हात पण फिरवला होता. आणि ही मुरळी कोल्हाटीर म्हणती चहाचं सामान नाही, तर हात झाली हिची तर काटलीच ती. युशी खोटं बोलतीस? खोटं बोलाय काय हात हाय का नाही? मला चहा करायचा नाही. मग मी चहा करते, दे सामान चहाचं. मी बी चहा करणार नाही आणि तुम्हाला बी चहा करू देणार नाही. पकुड कापलेला रागो गत काकूची अवस्था झाली. ती असहायपणे घराच्या उपणलेल्या भुईकडे पाहू लागली. तिचा अखेरचा दिवस सुनेनं उपनायला सुरुवात केली. ती सुनेशी बोलावं तर तिचं उपराटं बोलणं. घरात ती चहाला महाग. तिच्या घशात हुंदकाच दाटून आला. तिच्या सुनेनं ते पाहिलं, तिला हसू आलं म्हणून तोंडाला पदर लावला होता तिनं. बापू सामनी ती सासूचं पुढं पुढं करायची. बापूच्या घरात नसवारी गेली की राज्य सुनच. काकूचा छळवा ती सुरू करायची. पण काकू आता जिद्दीला पिटली ती. थंडी वाजत असून बी ती आता हातांचा भुयाला रेटा देऊन उठली. चहा प्यायचाच. चुलीजवळच्या खिडकीत चहाचं सामान आहे हे तिला माहीत होतं. लटपट त्या पायानं ती तिथं चालत गेली. तो डाव्या पायाच्या टाचेला वेड्या बाबळीचा भला मोठा काटा घुसला होता. ए बयो, मेले, पार मेले. काकूच्या पायात वेड्या बाबळीची तिरीमालीने ती घोटाळली. डाव्या पायाच्या टाचेत घुसला तो काटा. तिच्या सुनेचंच काम हे. आपण चहा केला नाही तर ही थिरडी चुलीजवळ तडपडाय जाणार. तिनं तिथे वेड्या बाबळीच्या आणि बोरटीच्या तिरम्या पसरून ठेवल्या त्या.
कसा चहा करील ती? बसली जागी ठणाणा करीत. मेली ती खाली बसल्यावर आणखी विवळायला लागली. पायातला काटा तिला टाचेतनं काढताच येईना. तिच्या थरथर कापणाऱ्या हातात ती ताकद नव्हती. पायातला काटा तर खळ्यातल्या तिड्या ग चांगलाच रुतला होता. धावा धावा ती ओरडली. बाहेरनं सखा चौगला जात होता. आत आला तर म्हातारीचं कन्न चुलीजवळ. तो तसाच आत गेला. त्यानं म्हातारीचा पाय आपल्या गुडघ्यावर घेतला, काटा ओढला, पण तो चांगलाच रुतला होता. त्याला चांगला जोर लावावा लागला. तेव्हा काटा रक्ताची उसळी घेऊन बाहेर आला. आई करून म्हातारी तशीच बसल्या जागी कानवडी झाली. बापूची बायको धड नव्हती. म्हातारला कुणी असं जपायला लागलं की तो तोंडाची तोप चालू करायची. मग सका कशाला तिथं थांबल? तो घराबाहेर पडला, मार्गाला लागला. पायाच्या टाचेची रग गेल्यावर काकू उठली. तिच्या नरड्याला आता तर चांगलीच कोरड पडली ती. चहाशिवाय बरं वाटणार नव्हतं. वाटेतलं काटं कसं बसं चुकवी ती चुलीजवळ गेली. कोपऱ्यातली वाळली धसकाटं तिनं चाचपडत चुलीत टाकली. दिवटाण्यावरची चिमणी तिनं चुलीत टाकल्या वाळल्या धसकटावर थोडी वतली. रॉकेलचा वास सुटला. देवाऱ्याच्या खाली माचीस होतं, ते तिनं चाचपडून आणलं. तिनं मग काडी ओढलीनं चुलीत टाकली. जाळ झाला. त्यात तिचा चेहरा उजाळला. तिनं चहाच्या सामानाची खिडकी पाहिली. खिडकी उघडून तिनं गुळाचं मडकं आणि भुकीचा पुडा खाली घेतला. तो सून तिथं टपकली. हंड्यात तांब्या बुडवून तिनं पाणी घेतलं आणि पेटवलेल्या चुलीत वतलं. वर बोलली, तुमची जुनी पडाळ आहे तिथं चुलकांड पेटवायचं, पोट जाळायचं. माझ्या नव्या पडाळीत यायचं काम नाही. इथून मागं तुमच्या मड्यावर पिठाच्या गौऱ्या थापल्या, चहाचं पाणी सांज सकाळ तुमच्या गचुऱ्यात वतलं. आता बंद सगळं. मी तुमची कोण नाही, तुम्ही माझ्या कोण नाहीत. रोज चंद्राकाकू खाण्यापिण्यावरून ऐकवून ऐकत होते, पण आजचं सुनवणं जरा वेगळंच. तिला बापू राहत असलेलं नवं घर बंद, अगदी कायमचं. त्याच्या बायकोची ही भाषा. काकूला वाटलं, ह्या टवळीच्या काय हातात, आपला बापू शहाणा, आपला एकच वंशाचा मोडतो. या गावजानी कोलाटणीगत तो बनेल नाही. तो आला म्हणजे त्याला सारं बैदवार सांगू, म्हणजे तो ह्या झिपऱ्या कुत्रीच्या अंगावर दांडा घेऊन जाईल. हिची चांगलीच हजेरी घेईल. घराच्या आड्याला उलटी टांगून तो तिला मिरच्याची धुरी देईल. पायाला दोर बांधून हिला विहिरीच्या चाकावरनं पाण्यात सोडील. तिला चांगलाच बुचकळून घेईल.
सोडा सोडा, पुन्हा नाही सासूबाईचा छळ करायचे. ती हात जोडील, आपलं पाय धरील. चंद्रा काकून मनाची कल्पना करून घेतली. सापाचं तोंड चेचावणी तो तडपडत राहावा तशी ती तडपडत राहील. मग ती शुद्धीवर येईल. तिला इंगा पाहिजेच. बापू लहान असताना चंद्रा काकून असला इंगा कोणाला तरी दावलाच होता. त्यावेळी जवान होती, तिच्यात धमक होती. पिवळ्या जर्द नागिनीची आणि धामिनीची तिच्यात चमक होती. तेव्हा ती कुणाला जुमानत नव्हती. बापूचा बाप देखील तिला वचकून असायचा. बापूचं लग्न झालं आणि त्याचा बाप गेला. त्याला बायको जहालच भेटली. तिनं बापूला नवं घर बांधायला लावलं. तिथं ती बापूला घेऊन राहायला लागली. बापूची म्हातारी आई जुन्या पडाळीत. म्हाताऱ्या चंद्रा काकूला पण नव्या पडाळीत जायचं नव्हतंच. चहा पिण्यापुरती आणि जेवणापुरती तिथं जायची, बाकी नाही. मग ती भली आणि तिची जुनी पडाळ भली. आहे नव्या पडाळीत राहायला चल, आम्हा दोघा संगती राहा, तुला एकटीला करमायचं नाही. पण चंद्रा काकू त्या नव्या पडाळीत गेली नाही. जुनी पडाळ तिला हवी होती, ती तिला प्यारी होती. जीवनाचे अनमोल क्षण तिने तिथे काढलेले होते. बापूच्या बापाला तिने तिथं आपल्या हाताच्या बोटावर नाचवलं होतं. पण आता काकू जेव्हा भाकर तुकडा खाऊन ह्या तिच्या जुन्या पडाळीत पडे तेव्हा तिचा भूतकाळ तिच्या डोळ्यांसमोर थयथया नाचे. तिला तिच्या उज्ज्वल भूतकाळाची समाधी लागे. त्या समाधीत ती आनंदाने ओरडे. कधी कधी रात्री बेरात्री काकूला दडपल्या गत होई, झपाटल्या गत होई. त्यावेळी काकू मोठमोठ्याने करुणपणे किंचाळे. काकू कितीतरी वेळ किंचाळत राहे. ह्या किंचाळण्यानं तिच्या तोंडाला फेस येई. बाहेरची बेवारशी लूतभरी कुत्री पडाळीला वेढा घालून काकूच्या विवळण्याला साथ देत. पडाळीवरनं टिटवी कचाकचा दात खात जाई. रात्रीचं घुबड पडाळीच्या आड्यावर बसून घुमत राही. सारी भयान बेसूरपणा. एकदा काकूला बापून तिच्या किंचाळण्याबद्दल विचारलं तर तिनं उत्तर दिलं नाही. ती थरथरली, कापली, डोळं फाड फाडून बापूकडं बघत राहिली खुनशीपणानं. सुनेनं तिला चहाचं फुळकवणं दिलं नाही म्हणून ती आपल्या जुन्या पडाळीत वाकडीवर बेवारशा गत पडली होती. दिवस मस आल्यानं थंडी बुडाला पाय लावून पळाली ती. काकूच्या पोटात काहीच नव्हतं. त्यात रात्री अंग भरून आल्यानं तिनं तोंडात घास टाकलाच नव्हता. बापूंनी बळच तिच्या ओटावर शिप ठेवून साबुदाण्याची गंजी बळेबळेच पाजली होती. पण ती शिप्पभर गंजी तशीच ओकण्यानं बाहेर आली होती. बापू बाबळवनातून थैमान्यानं नंद्या घेऊन आला की आपण नव्या पडाळीत जायचं, मग चहा प्यायचा, बापूच्याच हातानं भाकर खाऊ.
सुनेच्या नादी लागून उपयोग नव्हता. तिला किरसुनीला काय, जित्ती उपाशी मारील आणि आपल्या नावानं हाताची बोटं बडून पचापच थुंकल आणि सासू मेली म्हणून नाचत बसल. न्याहारीचा वकात होऊन गेला तेव्हा बाभळवनातून बापू बैलानं घेऊन आला. त्याच्या बगलेत इरवाडाची दोन तीन झारुडं होती. बाटकाची छोटीशी पेंडी होती, ती त्यानं दुभत्या शेळीपुढं टाकली. बापून बैल मग गव्हाणीच्या खुंट्याला बांधली. बैल चांगलं जोगलं तर त्यांचे कुसांड वर आलती. खुंट्याला त्यांना बांधताच ते मटामट खालीच बसलं, रवत करू लागलं. बापून त्यांच्या वशिंडावरनं हात फिरवत तसंच त्यांच्या चौकावर आणला. त्यांना मायेनं थोपटलं. त्याच्या काळ्या आईसारखंच त्याला ते मायेचं, त्याचं पोट त्यांच्यावरच. बैलाकडनं बापू जुन्या घराकडे न जाता नव्या घराकडे आला. रोज तो असा सकाळी जर रानात ना आला की आईकडे जाई. जुन्या घरात ती उठली की नाही ते पाही. ती उठली की तो तिची काठी हातात घे. तिचा हात धरून तो आपल्या नव्या घराकडे नेई. काकूला किती आधार वाटायचा. बापूच्या ह्या मायेच्या स्वभावानं तिला भडबडून यायचं. बोलायची, बापू लई भाग्याची आहे बघ मी. का म्हणून पुसशील तू, तर तुझ्यासारखा पूत माझ्या पोटी जन्माला आला. परासलं बाबा, अरे असला पूत भाग्यवंतांच्या पोटी येतो बघ. पण देवानं पोटी दिलेला हाच हिरा आपल्या म्हाताऱ्या आईच्या घराकडे गेला नाही. तो तिच्याकडे जायला विसरला का काय? एखादी गोष्ट जनावाच्या अंगवळणी पडली तर ती गोष्ट विसरत नाही. मग बापूसारखा माणूस रोजची अंगवळणी पडलेली गोष्ट विसरतो कसा? बापून जेव्हा बैल ओढ्यातून उंबराच्या झाडाखाली आणलं तेव्हाच काकून आपल्या पिचपिच्या डोळ्याने रोजच्या सवयीनं पाहिलं. आत्ता तो येईल, आपला हात धरून नेईल म्हणून ती त्याची वाट बघत बसली. पण तो तर बायकोकडे गेलेला. बापूला महत्वाचं काम असेल म्हणून त्याला यायला उशीर झाला असेल असं तिला वाटलं. पण न्याहारी होईपर्यंत त्याला कसलं महत्वाचं काम? हात झाली त्याची. सकाळी त्याची बायको ज्या पद्धतीने वागली ते तिला आठवलं न मग ती काहीशी चित्तागतीच झाली. तिलाच मग राहवलं नाही. दुबळ्या पायात कसं बसं बळ आणून ती उठली. वाऱ्यानं उडून जाईल असलं आपलं शरीर सावरत नव्या घराकडे येऊ लागली. बापू कवासिक आले र बाबा. घरात भुईला बूड लावून बसल्यावर ती बोलली. बापून तिच्याकडे पाहिलं पण उत्तार केला नाही. आपल्याच बायकोशी बोलत राहिला. तिनं दिला गरम गरम चहा पीत बसला. काकून ते पाहिलं. दोघं नवरा बायको चहा पित्यात.
आपल्याशी बोलाय ती तयार बी नाहीत. त्या कोल्हाटणीचं जाऊ दे, पण बापू, आपल्या पोटी जन्माला आलेला बापू, त्यानं बोलू नये. जिनं नऊ महिने नऊ दिवस त्याचं ओझं वागवलं, अंगावरचं दूध पाजलं, पोटातून अंगावर मग ताटातून वटावर ज्याला घास भरवला, चारा भरवला, चांगला मोठा केला, लग्न करून दिलं, रांगेला लावला, त्यांना आपली वाट लावावी. ब ब बापू लेकरा, अरे काय मांडले तुम्ही दोघांनी? तिचं नाव घेऊ नकोस. तिचं नाव नाही घेत, पर तू तरी का दावेदारागत वागायला लागलास रे बाबा? अ आहे, आजपासून मी तुपला बापू नाही, तू माही माय नाहीस. माझ्या संसारात तुझी थेरडी सावली नकोय बघ आता. काय काय बोललास? मी तुझी आई नाही? तू मपला लोक नाहीस? हा हा, तेच पुन्हा सांगायची गरज नाही तुला. अरे मी तुझी जलमवाली आहे. आजपासून तुझे माये नातं तुटलं. तू तुझ्या घरातच बसायचं, हे घर बंद तुला. अरे मग मला चहा पाणी अन्न पाणी तिची काय व्यवस्था? ते आजपासून बंद, पार कायमचं बंद. काकूची सून तिच्या पुढे येऊन हात नाचवत बोलली. आहे, ही जे बोलली तसंच आजपासून तू मेलीस आम्हाला. बापू बायकोच्या तालानं वागायला लागलाय, त्याचा हा परिणाम. तिच्या म्हाताऱ्या काळजात बापून खंजीरच खुपसला होता. ती रक्तबंबाळ झाली. बापू बायकोच्या तालानं एक वक्ताला तिला घरात हाकलत होता. तू आज पुन मला मेलीस म्हणून सांगित होता. नाहीतरी असं होणार अशी अदृष्टाची पांढरी पाल काकूच्या मनात नेहमीच चुकचुकायची. ह्याचं कारण कारण काकूच. तरी काकू ते सहन करू शकली नाही. वारे पेल्या गत ती उठली. सुनेकडं जळजळीतपणे तिनं पाहिलं, बापूकडं तिनं पाहिलं, नातवाकडं पाहिलं. त्यांची ती कोणीच नव्हती. काय न्याय हा? एवढे तिघे असूनही कोणीच नाही. वावधान संचारलं काकूच्या मस्तकात. किड पडल्या गत ती आपल्या जुन्या पठाळीत आली. दार ओढून घेतलं. आतनं कडी कोयंडा घातला. आता दार खोलायचा प्रश्नच नव्हता. काकूनं कचा कचा दात खाल्लं, हाताची बोटं मोडली, पाय आपटलं, तिच्या डोक्याचं केस सुटलं. काकूच्या अंगात कसला तरी संचार झाला. ती गरारा भिंगली आणि किंचाळी फोडून भुईला दानदिशी आदळली. खट्टा आवाज झाला. डोक्याला भली मोठी जखम झाली. ती रक्त वाहत राहिलं.
ज्या पायी काकू खाली पडली ती पुन्हा उठली नाही. बापू तिच्या चौकशीला आला नाही. वाडीपासून आडबाजूला ती दोन घरं. काकूच्या चौकशीला बापूशिवाय जाणार तरी कोण? काकूचा पडाळीतनं भयानक आवाज घुमायचा. तिथनं कोणी गेलं असतं तर तिथनं भीत भीतच पळालं असतं. भयानक कन्न. आन पाण्या वाचून काकू तडपाडली, मेली. कुकडी माईच्या काटावर काकूचं सरण पेटलं होतं. काकू आमच्याच वाडीतली. मी काकूच्या मैतीला हजर होतो. बापू काकूच्या पेटलेल्या सरणाकडे पाहून रडत होता, आक्रोश करीत होता, आकांत मांडत होता. पण काकूची ती सून, तिच्या डोळ्यात पाण्याचा एक पण थेंब नव्हता. सरणाकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज प्रकटलं होतं. ती हसत होती. तिचा आनंद आसुरी होता. तात्या, लक्ष्मण तात्या, काय घडलं हे? बापू एवढा शहाणा सुकृता गडी, पण आईला का विसरला? आता आईच्या दुःखानं आकांत करतोय. माझं बोलणं ऐकलं. लक्ष्मण तात्या विषण्णपणे हसला. तू लेखक माणूस, गोष्टी लिहिणार आहेस का? पण गोष्ट लिहायला तसं काही घडलंय का? ते जाऊ दे तात्या, चंद्रा काकू कुत्र्याच्या मोतीनं मेलं हे वाईट झालं रे. दत्तो, ह्या समद्याला कारण चंद्रा काकूच. बापूचा ह्यात काही बी दोष नाही. काय? लक्ष्मण तात्याचं ते बोलणं ऐकून मी हादरलोच. वय, अरे चंद्रा काकूची सासू राधा आजी लय देवधर्मवाली. साऱ्या गावातल्या देवांना रोज ओल्या वस्त्रानं ती दर्शन घ्यायला जायची. एकादशीला पंढरपूर आळंदी करायची. गळ्यात तुळशीची माळ होती. खांद्यावर भगवी पताका घेऊन दिंडी संगती जायची. गावची माऊली होती ती, पर असल्या माऊलीचा छळ केला. या चंद्रा काकून नवरा आपल्या मुठीत ठेवला. मग मग काय झालं? चंद्रा काकून तिला घराबाहेर काढलं. तिकडेच बाहेर राहायला सांगितलं. देव देव करीत पोट भरायला सांगितलं. राधाजी देवधर्मवाली खरी, तिच्यात स्थितप्रज्ञ वृत्ती यायला हवी होती हे खरं, पण एवढी तीर्थयात्रा करूनही ती सर्वसामान्यच राहिली. माणसातलं षडविकार ती जिंकू शकली नाही. आपल्या सुनेच्या त्या वागणुकीनं ती उद्ध्वस्त झाली. चंद्राला बोलली, चंद्रा कोल्हाटणी, महा तळतळाट तुला भवल. मी साधी बाई नाही, मी देवधर्मवाली बाई आहे. माया गाठीशी पुण्य हाय, माया वाणीत शक्ती हाय.
पंढरीचा पांडुरंग तुला सुखानं मरू द्यायचा नाही. या रांगत्या बापूची बायको पुढं तुझा छळवाद मांडील, अन्न पाणी तोडील, घराबाहेर टाकील तुला. तुकड्याला महाग होशील, तुकड्याला. मग तू कुत्र्याच्या मोतीनं मरशील. बये, तू मला मरतानाच ओळखशील. बापूची आई राधाजी मग तिथे थांबलीच नाही. तिनं घर सोडलं. तीर्थयात्रा करीतच वन वन भटकली. मग तिकडेच काशी प्रयागाकडे घाटावर पडली. पुण्यक्षेत्रीचं पुण्य घेऊन गेली. तिच्याच तोंडचा हा तळतळाट. लक्ष्मण तात्यानं मला सारी गोष्ट सांगितली. माझ्यातला लेखक विषण्णपणे चंद्राकाकूचं ते सरण पाहत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.